चला, थोडा आराम कर लू ताटे आते. थोडी शांतता लागी जाई. मस्त वातावरण शे.
कोण शे झाला माणूस अटे येल? बोलणं पडी जीवानी से, कोटला आहे, काय शे. राम राम.
राम राम भाऊ, राम राम.
बाकी काय मग?
काही नाही, मजामा.
<laughs> काही नाही, मग मजामा कस काय?
काही नाही, बस मजामा.
<laughs> बरं बरं, कुठे राहतस?
मी धुळे रास, धुळे. तुम्ही कुठे राहतस?
मी घरमा रास, घरमा. आमना मोठं घर शे.
हा, गरमापटात लोके राहतस. मी काय वावरमा रास का? मी बी गरमात रास.
मग सांगू ना तशी, घरमा रास का रस्तावर रास का झोपडामा रास, मला काय माहिती. मला विचार कोठ राहतस, मी सांगा घरमा रास.
तसं नाही भाऊ, तुम्ही मला मना गाव विचार ना, तसं मी तुमले विचार नु. मना गाव कशी आहे तशी तुमनं गाव कोणतं आहे बुवा, असं विचारा नु मी.
तुनं गाव कोणतं आहे?
मना गाव मी सांगा ना हो तुमले, धुळे.
हा हा हा, सांग. मी धुयाना नाही शे.
बरं बरं.
बरं काय बरं? मी धुयाना नाही शे. तुमले वाटस की मी धुयाना शे, पण मी धुयाना नाही शे.
बरं, नाही ते नाही.
अरे हा ना, खरंच मी धुयाना नाही शे.
अरे हा भाऊ, तुम्ही धुयाना नाही शेतस, बस.
तशी नाही, खरंच मी धुयाना नाही शे. तुमले रागू नका, पण मी खरंच सांगस, मी धुयाना नाही शे.
अहो दादा, माले कसाले राग ई? तुम्ही धुयाना नाही शेत ते नाही शेत, जाऊ द्या ना, माले कसाले राग ई? मी जखा शांतता याटे म्हणून बसायला येईल शे.
तुम्ही शांतता बसाल शे, ते मला काय लेणं देणं शे. परंतु मी तुम्ही जितला सांगणार ते मी खरंच धुयाना नाही, ते मी तुम्हाला काय सांगू?
काका, माले समजणं तुम्ही धुयाना नाही शेतस, बस.
अरे भाऊ, पण मी जर धुयाना नाही शे ते मी कसाल सांगसू की मी धुयाना शे अशी? मी धुयाना नाही शे.
बाई, कता फशी घुसालो मी आठे, शांतता लागी म्हणतो.
तुम्ही कितला बी खुसूर फुसूर करा, पण मी धुयाना नाही शे.
बरं, जाऊ द्या भाऊसाहेब, तुम्ही धुयाना नाही शेतस, बस. आता जरा शांतता बसू द्या माले.
बाई, लोकेसले खोटं वाटस. मी धुयाना नाही ते मी कसं काय सांगू धुयाना शे?
जाऊ दे ना भाऊ, मी कुठे सांगणार ना तुम्ही दुयाना शे तशी.
अहो, मी तुमने संग नाही बोल राहिलो, मी मनमना बोल राहिलो. मी जर धुयाना नाही ते कसं काय सांगू धुयाना शे?
मी तुम्हाला संगे बोलत नाही, शांत बटा प्लीज, मला बठू दे जरासं शांत का जाऊ मी आठेन.
आठेन जाऊ मग तुमले का मन घरले असू का मी? ना वयक ना पायक, अशी कशी जायत असू मी बटा आठे.
मग काय माणूस झालो. बस शांत बसा भाऊसाहेब, शांत बसा ते.
बाकी काय मग का जाऊ द्या तसं, बाकी काय म्हणतस? अहो साहेब जाऊ दे ना, मी काही विचार नाही राहिलो धुयानाशी अशी, पण बाकी काय म्हणतस? बाकी पाऊस पाणी कशा म्हणस, काय शे तुमचं नाव बिव?
मन नाव सतीश, सतीश शे सतीश.
मी मंगू नाना शे, मला नाव शे मंगू नाना. बठ्ठा माले अख्खा गावमा मंगू नाना म्हणतस.
बर, मंगू नाना आहे तुमचं नाव?
हा खरंच मंगू नाना आहे, मन नाव खरंच मंगू नाना शे.
हा हा हा, तुमना नाव मंगू नाना शे, समजलं माले.
तुम्ही काय करतस?
मग यांचं मी बोलणार नाही आता.
अहो भाऊ तुम्ही काय करतस? हो का बैरे आहे झाला?
अहो मी बैऱ्या नाही शे, मला ऐकू राहणार, पण मी जरा शांतता पटेल शे, बसू द्या माले. ना आपली वयक ना पायक.
असं कसं वयक ना पायक ना राहणार, ते बोलू नाही का? ते दोन माणसे भेटणार ते बोलत राहो.
बरं, मन नाव शे सतीश.
नाव सतीश शे, गणपारे नाव शे, पण करतस काय ते सांगा, काय करतस तुम्ही?
मी शिक्षक शे, शिक्षक.
शिक्षक म्हणजे मास्तर शेत तुम्ही?
हा दादा, मास्तर शे मी.
बाई शिक्षक माणूस शे, मास्तर माणूस शे, आणि काय दिवा लावस शिकाडा सोडीस रिकामा आटे बटी राहणार, म्हणून ते देश मागे जा राहणार. आजकाल म्हणजे बिनलाज नाही झाले त्या शिकाडा सोडीस नाही, रिकाम चोट धंदा करत नाही, आटे बसतच नाही, आराम करायला ये म्हणे.
का भाऊ तुम्ही माल बोल राहणार का?
तुमले बोल राहणार ना, तुमले काय लागायची गरज आहे? खरी गोष्ट आहे, देश मागे काबू पडी राहणार.
का बाबुडी ना देश मागे ती?
अहो तुम्हाला सारखा मास्तर काही दिवा लावतच नाही, शिकाडा सोडणे रिकामा पडतस म्हणून देश मागे पडणार ना.
ओ नाना, आज सुट्टी शे म्हणून येले आता.
सुट्टी शेन लाज नाही वाटत तुमले? पगार लेतच ना तुम्ही.
अरे भाऊ काय लाज बीज काढा ना म्हणी, तू ना लेणं आणि देणं, तुम्ही वयक नाही पायक, तू कसाल माले बोली राहणार?
देश नाही विचार करा ना मी, तुम्हाला सारखा लोक रिकामचट आटे पडतस, शाळामा सोडली शिकाडा सोडीस नाही.
अहो भाऊ आज सुट्टी शे शाळाले.
मी जनरल बोल राहिलो, तुमले नाही बोल राहिलो, पण आजकाल ना मास्तर जे आहेत ते काही कामे धंदा करतात नाही म्हणून देश मागे पडणार ना.
भाऊ एक नंबर ना रिकाम चोट माणूस दिसला ना मला.
तुमले राग नका येऊ देऊ, पण मना एकदम संताप होईल जास.
का बरं संताप जास्त तुमले?
मला देशनी फिकर आहे, बठा पोरे गुटखा खातस, कथा कथा फिरतस. तुम्हासारखा मास्तर ध्यान देत नाही, तुम्ही चांगला होशात, पण बाकीना मास्तर ध्यान देतच नाही, त्यांकडे मना संताप राहिला.
अहो भाऊ, बठ्ठा सारखा नाही राहतस, मी खूप मेहनत लेस. भाऊसाहेब, प्लीज मनसंगे बोलू नका आते नाना, तुम्ही मनसंगे अजिबात बोलू नका, मला शांतता बटू द्या. मस्त हवा चालू आहे, संध्याकाळी पायरी ही बटेल बोलू नका मनसंगे.
नाही बोलस मालकाशी, माझं तोंड करलेस. लोकेसले साला खरं सांगणार राग येस, खरं सांगणार राग येस. आपला खरा ना जीव शे, आपला काही खरं बोलायचं हराम पगार लेत त्याला.
भाऊ, काही काय बोलू नका तुम्ही मला.
अरे दा, तुम्हाला सांग कसाला बोलू मी? मी एक जनरल बोल राहिलो. बटा लोक तशा वेळी असेत भारतमा हापिसा पगार लेतच आणि काम काही करतात ते. तुम्ही ते चांगलं दिशी राहणार.
बरं दादा, तू काय शांतता बटू द्यावा नाही मला, चांगला याद राहशी तुम्हाला. मंगू नाना ना तू भेटस, राम राम, पुढे काही भेटीस नको भाऊ. आते जास मी आते कुठे नको की कधी भेटस आयुष्यमा.
हो, थांबा जरासा.
नाही नाही, मी चाललो आते.
खरं सांगा ना, सगळे मला राग येस.